हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ मंडळी. ठरलं तर मगच्या 16 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप असं स्वागत. तर आजचा एपिसोड हा जबरदस्त भन्नाट आणि असा रोमॅन्टिक असणार आहे आणि सोबतच प्रियाची धमाकेदार एंट्री होणार आहे. आता प्रियाला घरात स्थान मिळतं आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी हा एपिसोड तुम्हाला शेवटपर्यंत बघावाच लागणार आहे. सो काल आपण बघितलं होतं की अर्जुनने सायलीकडे जरा दुर्लक्ष केलं होतं आणि म्हणून चिडलेल्या सायलीने स्वतःचा मेकओव्हर करण्याचं ठरवलं होतं आणि ती घरात छानपैकी मस्त तयार होऊन आली होती, पण अर्जुनचं काय तिच्याकडे लक्ष नव्हतं, म्हणून सायली जरा चिडली होती. पण आता अर्जुनच्या लक्षात आलं आहे की सायली का चिडली होती त्याच्यावर. आता अर्जुन म्हणतो सायलीला की तू ह्या अस्मिताईचं ऐकून हे स्वतःला बदल वगैरे करायला निघाली होतीस का? त्यावेळेला सायली म्हणते, मी काय कोणाचं ऐकून वगैरे करत नव्हते हां, मी काही तेवढ्या हलक्या कानाची नाही आहे, पण तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष का करत होतात, का तुम्हाला मी दिसत नव्हते? त्यावेळेला अर्जुन आता सायलीची माफी मागतो आणि तिला सांगतो, तू चिडू नकोस ना बायको. आणि विमलताईंना सांगतो, विमलताई माझ्या बायकोला जरा सांगाव, ती चिडली ना की माझा BP असा वाढायला लागतो. पुढे तो जरा ड्रामा करत असतो आणि मग म्हणतो, डॅड वाढतोय माझा BP वाढतोय, अरे कोणीतरी मला हॉस्पिटलला न्या, विमलताई BPचं मशीन आणा, मला BP check करायचं आहे. सायलीच्या लक्षात आलं आहे अर्जुन किती नाटकी येते. पण मग आता प्रतापराव तिकडून सायलीला इशारा करतात, दे बाई याला माफ करून टाक, नाहीतर याची नोटंकी अशीच चालू राहणार आहे. आता सायली त्याला म्हणते की बरं बरं ठीक आहे, केलं मी तुम्हाला माफ, पण याच्यापुढे असं वागू नका हां. आता त्यांच्या घरात ना आपल्याला क्षणिक थोडासा आनंद बघायला मिळतो, तो काही फार काळ टिकणार नाही आहे, कारण ह्या एपिसोडच्या शेवटपर्यंत तुम्हाला नक्कीच समजेल. आता सायलीने अर्जुनला सांगितलं, तुम्ही आता वर जा, फ्रेश वगैरे व्हा, मी तुमच्यासाठी कॉफी घेऊन येते. पण अर्जुन म्हणतो की तुला बघून मी इतका फ्रेश झालो आहे ना की आता मला कॉफीची काही गरज नाही आहे. सायलीला जरा अवघडल्यासारखं होतं, कारण हा अर्जुन खालीच सगळ्यांसमोरच रोमॅन्टिक व्हायला लागला आहे. आणि अस्मिता त्याला टोकते पण की काय रे अर्जुन, तुझे ना एकदम दोन टोकं असतात, एकतर दुर्लक्ष करायचं आणि नाहीतर सगळ्यांसमोर रोमॅन्टिक व्हायचं. तेव्हा अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, मग मी आता आमच्या रूममध्ये जाऊनच रोमॅन्टिक होतो. अर्जुनचं म्हणजे कसं आहे ना, खुल्लम खुल्ला प्यार करेंगे हम दोनो अशा टाईपचा आहे. आता तो सायलीला सगळ्यांसमोर हात पकडून रूममध्ये घेऊन जातो आणि म्हणतो, ते माझा लाल शर्ट कुठे आहे? त्या दोघांचा हा रोमॅन्स बघून घरातले सगळेच जरा आता त्यांची खेचत असतात आणि सगळेच हसायला लागतात. तेव्हा प्रतापराव अस्मिताला म्हणतात, अगं अस्मिता, तू त्याला म्हटली सगळ्यांसमोर रोमॅन्टिक होतो म्हणून, तर तो आता बघ त्याच्या बायकोला शर्टचं निमित्त करून रूममध्ये घेऊन गेला आहे. आणि मग सगळे नंतर त्या दोघांना हसायला लागतात. पुढच्या सीनमध्ये आपल्याला बघायला मिळतं की या प्रियाची आता झाली एकदाची सुटका. ती आली आहे जेलच्या बाहेर आणि आल्या आल्या अश्विनला मिठी मारते आणि मग म्हणते, अश्विन मला जेलने फायनली मुक्त केलं इथून. आता अश्विन पण खूप खुश असतो आणि तो म्हणतो, अगं ते होणारच होतं, तुझ्यासारख्या निरागस इनोसंट मुलीला जेल किती बरं दिवस असं कोंडून ठेवणार होतं. बरं आता अश्विन ज्या वेळेला इनोसंट म्हणतो ना त्यावेळेला प्रियाचा चेहरा बघण्यासारखा असतो. म्हणजे ते म्हणतात ना चोराच्या मनात चांदणे, तिलाही माहिती आहे की आपण काही इनोसंट वगैरे नाही आहे. त्यामुळे ती जरा अश्विनला आता म्हणते, अरे हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालं आहे, अरे तू किती कळतोस अरे माझ्यासाठी. त्यावेळेला अश्विन म्हणतो, अगं नवऱ्याला कोणी thank you म्हणतं का? आता प्रियाला असं झालं आहे की कधी एकदा ती तिच्या घरी जाते, कारण बघा बरं का किती म्हणजे लालसा आहे या प्रियाला सगळ्या सुखसोयींची आणि ते तिला माणसांची अजिबात आठवण आली नाही आहे जेलमध्ये. तर तिला काय आठवलं होतं तर त्यांच्या पलंगावरची ती मऊसूत गादी, घरचं छान छान जेवण, त्यांच्या नळातून येणारं थंड गरम पाणी अंघोळीसाठी. म्हणजे हिला ना पूर्णा आजींची कुशी आठवली, ना आईची मिठी आठवली, ना अस्मिताचं प्रेम आठवलं, ना घरातल्या गोष्टींबद्दलचा जिव्हाळा आठवला. तर हिला काय आठवलं? खाणं पिणं झोपणं आणि ऐशोआराम. म्हणजे ह्या गोष्टींसाठीच तिला घरी जायचं आहे. तर पण आता अश्विन तिची ती गोष्ट ऐकतो आणि जरा तो बिथरतो. तर अश्विन आता इथे प्रियाला सांगतो की आपण त्या घरी जाणार नाही आहोत इथून गेल्यानंतर. त्यावेळेला प्रिया म्हणते की असं का? आता मनातल्या मनात प्रिया म्हणत असते, अरे बाबा ती सुभेदारांची प्रॉपर्टी घेण्यासाठीच तर एवढा खटाटोप चालला आहे आणि हा म्हणतोय की आता त्या घरीच जायचं नाही आहे. म्हणजे प्रियाचा जरा इथे पोपट होणार असतो, पण तिला काय सावरा सावर करायला ती एक नंबर आहे. सो प्रिया इथे म्हणते की नाही अरे अश्विन, मग काय झालं, अरे ती आपली माणसं आहे, ते आपलं घर आहे आणि घर तोडण्याचं पाप मला माझ्या डोक्यावर नको आहे अरे. त्यामुळे काहीही झालं ना, ती लोकं माझ्याशी कशीही वागले ना तरी आपण आपल्या घरीच जायचं आहे. सो आता दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की अर्जुन सायली आलेत आता रूममध्ये आणि अर्जुन सायलीला प्रचंड हसत असतो, कारण ना सायलीला त्याचं हे वागणं जरा बालिश वाटतंय. तो म्हणतो, अरे काय सायली, म्हणजे तुला असं वाटलं की खरंच माझ्या केबिनमध्ये एखादी सुंदर मुलगी असेल आणि म्हणून मी तुझ्याकडे दुर्लक्ष करतोय, असं तुला वाटूच कसं शकतं? माझं लेडी लव्ह फक्त एक आहे आणि ते म्हणजे मिसेस सुभेदार. तर सायलीला हे ऐकून जरा मन में लड्डू फुटत असतो, तिचे गाल गुलाबी व्हायला सुरुवात झालेली असते, पण ती अर्जुनवर जरा रुसली आहे ना म्हणून ती अशी पटकन मोकळेपणाने हसत नाही किंवा त्याच्याशी बोलत नाही, पण मनातल्या मनात तर ती लाजतीये बरं का. पुन्हा पुढे आपल्याला अश्विन आणि प्रियाचा सीन बघायला मिळतो, ज्याच्यामध्ये अश्विन प्रियाला सांगत असतो की आपण इथून तर जाणार आहोत, तू जेलमधून तर बाहेर पडली आहेस, पण आपण त्या घरी नाही जाणार आहोत, आपण दुसरीकडे कुठेही जाऊ पण आपण काही त्या घरी जायचं नाही आहे. पण प्रिया काय इथे ऐकून घेत नाही आहे, तिला सहजासहजी सुभेदारांच्या कुटुंबावरचा हक्क सोडायचा नाही आहे, कारण ऑलरेडी ती सगळी लोकं तिच्या विरोधात आहेत, तिला माहिती आहे. सो त्यांना कितीसा वेळ लागणार आहे तिला प्रॉपर्टीमधून बेदखल करायला. तसंही रविराज किल्लेदारांनी तर तिला केलंच आहे, हां म्हणजे ऑफिशियली केलं आहे की नाही माहीत नाही. पुन्हा हिने आता त्यांच्याशी गोड गोड बोलून ते सगळं स्वतः मिळवलं नाही म्हणजे मिळवलं.
पण इथे अश्विनला परत प्रियाचा पुळका येतो की ती लोकं कशीही वागली तरी प्रिया कशी घरच्यांना धरून राहण्याचा प्रयत्न करते. दुसरीकडे आपल्याला पुन्हा सायली अर्जुनचा सीन बघायला मिळतो. आता अर्जुनला कळलंय बरं का की सायली जरा जेलस फील करते, म्हणून अर्जुन आता सायलीला अजून जास्त जळवत म्हणत असतो, हां म्हणजे तशी एक मुलगी आली होती आणि एकदम मला आवडते तशी, म्हणजे एकदम टॉल होती, म्हणजे अशी उंच होती आणि असं खांद्याला हा हे लावून दाखवतो की अशी अशी होती, एकदम नो फिल्टर फेस, एकदम अशी गोरीपान असते ना, एकदम छान अशी दिसायला, मोठे डोळे वगैरे, अशी मस्त शॉर्ट ड्रेस होता आणि अशी छान दिसत होती एकदम. त्यावेळेला सायली म्हणते, तुम्हाला अशा मुली आवडतात? तर आता अर्जुन हसायला लागतो आणि मग म्हणतो की तुला नाही माहिती का बायको मला कशा मुली आवडतात? मला कशा मुली आवडतात माहिती आहे? अगदी तुझ्यासारखा, लांब केस, मोठे मोठे डोळे, नो फिल्टर फेस, एकदम साधी सरळ, तरी पण मनाने खूप प्रेमळ, माझ्यावर खूप प्रेम करणारी आणि जरा महत्त्वाचं ते म्हणजे नकट्या नाकाची. त्यावेळेला सायली म्हणते, मी नकट्या नाकाची नाही आहे. तर अर्जुन म्हणतो, हो, पण राग तर तुझ्या नाकावर अगदी असा बसलेलाच असतो बरं का. नकट्या नाकाची म्हटल्यानंतर सायली चिडते अर्जुनवर, पण मग ठीक आहे, त्या दोघांमधला छान असा संवाद आपल्याला इथे ऐकायला मिळतो. आणि त्यानंतर आता सायली म्हणते, एवढं कसलं काम होतं हो तुम्हाला? त्यावेळेला अर्जुन म्हणतो की अगं मी आपल्याच केसबद्दल चैतन्याशी डिस्कस करत होतो. सायली म्हणते, आपल्या केसबद्दल? आता अर्जुन सांगतो की प्रियाला वकील मिळालेला आहे आणि तो प्रियाच्या सुटकेसाठी प्रयत्न करतो आहे. हे ऐकल्यानंतर आता सायलीला पण धक्का बसतो आणि मग ती म्हणते, पण मग अशाने प्रिया सुटेल ना? तर अर्जुन म्हणतो की हो, म्हणूनच मला त्या वकिलाशी जरा बोलायचं होतं. तसा तो सरळ बोलत नाही कुणाशी, पण मी केला होता प्रयत्न त्याला फोन करण्याचा आणि त्याने माझा फोन काही घेतला नाही. बट you don't वरी, मी उद्या त्याला परत फोन करतो आणि गरज पडली तर स्वतःहून जाऊन मी त्यांना भेटून येतो. अशा प्रकारची प्रस्तावना इथे अर्जुन देत असतो. म्हणजे अर्जुनला अद्याप तरी माहिती नाही आहे की तिकडे प्रिया ऑलरेडी सुटलेली आहे. आता सायली म्हणते की अच्छा, तुम्ही एवढ्या कामात होतात तर म्हणून तुम्ही ती चिठ्ठी वाचली नसेल. आता अर्जुनला या चिठ्ठीचं गौड बंगाल काही माहिती नाही आहे, कारण बहुतेक त्याच्याकडून ती चिठ्ठी पडली आहे की काय, तर त्याला माहीत नाही आहे की सायलीने काय चिठ्ठी पाठवली होती. त्यावेळेला सायली आता अर्जुनला सांगूनच, म्हणजे ती स्वतःच्या तोंडानेच आता एक्सप्लेन करून सांगते की तिने त्या चिठ्ठीत काय लिहिलेलं होतं. आता ज्यांनी तो एपिसोड मिस केला असेल त्यांच्यासाठी सांगते की सायलीने चिठ्ठीत असं लिहिलं होतं, म्हणजे त्यांच्या बाळाकडून ती चिठ्ठी तिने अर्जुनला लिहिली होती की प्रिय बाबा, आपण आपल्या आजीबाबांसाठी मला तुम्ही या जगात आणा आणि माझ्या आत्तेभावांशी मला खेळायचं आहे, त्यामुळे मला लवकरात लवकर या जगात आणा. अशी रोमॅन्टिक अशी चिठ्ठी सायलीने अर्जुनसाठी लिहिलेली होती. आता अर्जुन स्वतःच्या डोक्याला हात मारून घेतो आणि मग म्हणतो, बघ म्हणजे ती चिठ्ठी तुझी नव्हतीच, तर ती चिठ्ठी आपल्या बाळाची होती आणि मी एवढा छान चान्स मिस केला. पण आता अर्जुन म्हणतो की बरं, माझ्या बाळाने लिहिलेली चिठ्ठी आहे तर मला त्याला उत्तर लिहावंच लागेल. आणि आता अर्जुन त्या बाळासाठी असं म्हणतो की आता लवकरात लवकर बाळाला या जगात आणावं लागणार आहे. आणि अर्जुन बाळाचा उल्लेख करताना इथे ती म्हणतो. त्यावेळेला सायली म्हणते ती.
तर अर्जुन म्हणतो, हो मला तुझ्यासारखीच अशी गोड प्रेमळ समंजस अशी एक छानशी मुलगी हवी आहे. त्यावेळेला सायली म्हणते की मला तर तुमच्यासारखा डॅशिंग असा रुबाबदार असा धडाकेबाज मुलगा हवा आहे. तर जसं जनरली नवरा बायकोंचं नवीन लग्न झाल्यानंतरचं संभाषण असतं तसं आपल्याला इथे बघायला मिळतं आणि नंतर त्या दोघांमधले जरा गुलाबी गुलाबी क्षण आपल्याला बघायला मिळतात. सो इथे त्यांनी ठरलं तर मगचं टायटल ट्रॅक नेहमीप्रमाणे लावलेलं नाही आहे, तर आपल्या सगळ्यांचं आवडीचं गाणं लावलेलं आहे. का कळेना कोणत्या क्षणी हरवते मन कसे. वा वा वा, या गाण्यानेच असं वातावरण एकदम प्रफुल्लित रोमॅन्टिक होऊन जातं. सो त्यांनी आपल्याला थोडीशी झलक तर ही दाखवलीच आहे की लवकरात लवकर सुभेदारांच्या घरी एक छोटासा पाहुणा येणार आहे. म्हणजे सध्या तरी तसं दिसतंय, कारण सायली अर्जुन आता मनावर घेणार आहेत आई बाबा होण्याचं. बरं, एपिसोड बघताना तुम्ही गालातल्या गालात हसू नका हां, <laughs> रोमॅन्स त्या दोघांचा चालला आहे. सो आता अर्जुन इथे सायलीला म्हणतो की पण बायको खरंच तू आज खूप छान दिसत होती, रोज तयार होत जा ना अशी. आता सायली काही ही गोष्ट मान्य करत नाही आहे, ती म्हणते अशी आणि रोज तयार होऊ नाही आहे, माझ्या आपल्या साड्याच बऱ्या आहेत. त्यावेळेला अर्जुन म्हणतो बरं कधी कधी होत जा माझ्यासाठी. सो आता पुढचा आपल्याला सीन बघायला मिळतो. महिपत आलाय जेलमध्ये साक्षीला भेटायला आणि आता प्रिया सुटल्याची बातमी महिपत साक्षीला सांगणार आहे. पण सांगायचं कसं, कारण दोघी एका वेळेला जेलमध्ये होते आणि एकाला घरी जायला मिळतंय, सुटका झाली एकीची आणि दुसरी जेलमध्येच आहे, ही गोष्ट दुसरीला कशी सहन होणार. सो आता महिपत इथे जरा चेहरा पाडून आलेला आहे. सो साक्षी म्हणते की काय झालं, वाईटातली वाईट बातमी असेल ना तरीसुद्धा ऐकून घेण्याची माझी तयारी आहे, सांगा लवकर काय झालं आहे. मला तो एकुलता एक वकील मिळाला होता, त्याने पण केस सोडली का, की कोर्टाने आदेश काढला आहे की जन्मठेप नाही, हिला फाशी द्या. कधी होते फाशी, आज होते, उद्या होते की परवा, सांगा ना कधी होते. आता महिपतला जरा तिचं हे बोलणं ऐकून वाईट वाटतं. तो म्हणतो असं नको ना बोलूस पोरी, तसं काही नाही आहे, वकील वगैरे काही सोडून गेलेला नाही आहे ना, असं काही आहे. मग साक्षी म्हणते मग काय झालं आहे, तुम्ही असे का तोंड पाडून उभे आहेत? त्यावेळेला आता महिपत सांगतो की ती प्रिया आहे ना, तर तिची सुटका झाली आहे. मग आता साक्षीला धक्का बसतो. ते म्हणतात ना, दोस्त फेल हुआ तो ज़्यादा दुख होता है, पर दोस्त पास हो गया, फर्स्ट आया तो उससे भी ज़्यादा दुख होता है. तसं काहीसं इथे साक्षीच्या बाबतीत झालेलं आहे. आणि साक्षीला ही बातमी ऐकून काय आनंद नाही झाला आहे, पण ती धक्का पण बसला आहे. तिला असं वाटतं अरे ती तर आता हॉस्पिटलमध्ये होती ना, मग तिथून ती घरी कशी काय गेली डायरेक्ट, तिला अशी कशी सुटका झाली. तर महिपत त्याने जी ढीगभर माती खाल्ली आहे ना त्याचं इथे स्पष्टीकरण देतो की ते काय झालं, माझ्याचमुळे असं झालं. आणि मग ते बॅकग्राऊंडला आपल्याला तो प्रियाचा कॉल वगैरे झालेला आहे महिपतसोबतचा, तो दाखवतात.
सो दुसरीकडे आता सुभेदारांच्या घरी भजींचा बेत आहे बरं का आज. कोणाकोणाच्या घरी पावसाळा सुरू झाला की भजी होतात मला कमेंट करून नक्की सांगा. आता तो भज्यांचा छान असा दरवळणारा सुगंधांचा आनंद सगळे सुभेदार घेत असतात आणि अस्मिता आणि अर्जुन जोरात ओरडून ओरडून भाजी भाजी म्हणून करत पूर्ण घरभर त्यांचा आवाज घुमत असतो. आता कल्पनाताई म्हणतात, अरे हो हो थांबा, येईल, करते ती भजी. प्रतापराव म्हणतात, अगं करू दे गं त्यांना मजा. मस्त असं यांचं छान सुखी कुटुंब आपल्याला बघायला मिळत असतं. आता सायलीने खूप छान अशा भजी बनवून आणली आणि अस्मिताला सांगते, अस्मिताताई तुम्ही मात्र एकच भजी खायची आहे बरं का. अस्मिता म्हणते, का असं का? तेव्हा सायली म्हणते, नाही आता आपल्याला सध्या आपल्या बाळाची काळजी घ्यायची की नाही, मग आता तेलकट वगैरे काही खायचं नाही आहे. पण मग अस्मिता इथे म्हणते की मी 2 तरी भज्या खाणार आहे. आता अर्जुन काय म्हणतो माहिती आहे का, की ना तू अस्मिताईला असं नको सांगूस की बाळासाठी नाही खायचं आहे, तू अस्मिताईला असं सांग की जाड होशील मग ती भजे नाही खाणार. आणि अचानक वादळ सुटायला लागतो, जोराचा वारा वाहू लागतो, कारण हे एक वादळ गेटमधून आतमध्ये एंट्री करत असतो. प्रियाचे फेशियल एक्सप्रेशन बघा, चेहऱ्यावरूनच कसली खुंखार आणि अशी कारस्थानी वाटते ही. आणि एकदम दिमाखात एंट्री घेते बरं का ती, जसं काय आली आहे पुन्हा सुभेदारांच्या सुखी कुटुंबाला आग लावायला. आणि आता सायली जात असते दारं खिडक्या लावण्यासाठी, कारण जोराचा वारा सुटलाय आणि तिला समोर साक्षात ही महामाया उभी दिसते आणि दारात अशी उभी असते जसं तिच्यासाठी औक्षणाचं ताटच येणार होतं मधून. सायलीला आता तिला बघितल्यानंतर काय आनंद होणार नाही, सायली भयंकर संतापलेली दिसते आणि सगळे सुभेदारांचं पण लक्ष जातं की ही कशी काय अचानक, कारण ह्या लोकांना तर माहिती पण नव्हतं की अश्विनने वकील वगैरे लावला आहे. अर्जुन आत्ता कुठे वकिलाशी बोलणार होता आणि तोपर्यंत हिची सुटका पण झाली. म्हणजे हे काय फेअर नाही आहे. 2 वर्ष लागले प्रियाला जेलमध्ये पाठवायला आणि 2 महिनेसुद्धा तिला जेलमध्ये ठेवलं नाही, काय याला अर्थ आहे. सो आजचा एपिसोड इथेच संपलेला आहे. पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की सायलीने प्रियाला अजिबात घरात घेतलेलं नाही आहे. तिने सांगितलं आहे की तोंड वर करून निर्लज्जसारखी माझ्या घरात आली असतो. आता अश्विन सांगतो की कोर्टाने सुद्धा तिला, पण सायली त्याचंही काही ऐकून घेत नाही आणि एकदम ड्रॅमॅटिक फिल्मी वेमध्ये तिच्या बॅग वगैरे त्यांनी अशा बाहेर फेकलेल्या आहे आणि सायलीने सांगितलं आहे की कोर्टाने जरी तुला सोडून दिलेलं असेल ना तरी माझ्या या घरात येण्यासाठी मी तुला परवानगी देणार नाही आहे. आणि तिच्या तोंडावर सुभेदारांनी गेट बंद करून घेतलेलं आहे. सो आता पुढच्या एपिसोड्समध्ये आपल्याला हे बघणं मनोरंजक ठरणार आहे की तरीही तोंड वर करून निर्लज्ज प्रिया आतमध्ये येते की काय, आणि नाही आली तर ती कुठे जाणार आहे, किंवा आली तर ती पुढे काय काय कारस्थानं घरामध्ये करणार आहे, हे बघणं खूप खूप मनोरंजक ठरणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढचे सगळे एपिसोड्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून स्टार प्रवाहावर सुरू झालेले लपंडाव आणि नशीबवान ह्या दोघं मालिकांचे अपडेट्स पण आपल्या चॅनलवर येणार आहेत, तो त्यांच्यासाठीही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घेत राहा. धन्यवाद.